असणार आहे एक बॅड न्यूज आणि एक आहे गुड न्यूज. तर नक्की व्हिडिओ कंप्लीट बघा आणि बघा की बॅड न्यूज कोणती आहे आणि गुड न्यूज कोणती आहे. हाय फ्रेंड, मी Anju_Munde स्वागत करते नवीन एक आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आजचा टॉपिक आहे कॉपीराईट. माझ्या काही व्हिडिओला ना कॉपीराईट आलं होतं, कारण ना मी मागे बॅकग्राऊंड म्युझिक लावलं होतं, त्यामुळे कॉपीराईट आलं होतं आणि त्याचे आपल्याला व्ह्यूज भेटत नाहीयेत. तर मग मला एक यूट्यूबकडनं मेसेज आला की हे कॉपीराईट तुम्ही हटवा किंवा मग त्याच्याविषयीच मेसेज थोडं काही आठवत नाहीये मला, असा मेसेज आला. मग त्याच्यानंतर मी काल यूट्यूबची सेटिंग केली आणि सेटिंग केल्यामुळे मग ते सेटिंग जसे जसे सांगतील तसं तसं मी ते कॉपीराईट हटवलं. तर ते कॉपीराईटमुळे ना माझ्या यूट्यूबच्या म्हणजे काही ब्लॉगचा आवाजही गेलेला आहे. व्हॉइस आवाज जे मी बोलून जे म्हणजे ब्लॉग बनवला होता तो व्हॉइस आवाज गेलेला आहे त्यामध्ये. तर तुम्ही पण जर बॅकग्राऊंड म्युझिक लावत असाल आणि त्याला जर कॉपीराईट येत असेल तर तुम्ही नक्कीच यूट्यूबची सेटिंग बघा आणि ती सेटिंग बघून ते कॉपीराईट हटवा, कारण त्यामुळे आपलं वॉच टाइम पण वाढणार नाही आणि आपल्याला व्ह्यूज पण भेटणार नाहीयेत. कारण माझं पण तसंच झालं, मी व्हिडिओ तर खूप बघा म्हणजे बनवायचे पण व्ह्यूजच येत नव्हते. मग मी काल ते कॉपीराईटचं बघितलं आणि मग ते व्ह्यूज येत नव्हते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये मी व्हिडिओ पण बंद केले होते बनवायचे. मग मी काल बघितलं आणि ते कॉपीराईटचं कशी कशी सेटिंग आहे ती मला पण नव्हतं माहिती, मी पण ते यूट्यूबला चेक केलं आणि त्यानंतर मग ते कॉपीराईट हटवलं. एकदम माझे व्ह्यूज वाढून गेले कॉपीराईट हटवल्या हटवल्या. पण काही व्हिडिओचा आवाज गेलेला आहे. तर आता इथनं पुढे मी लक्षात ठेवेल की ज्यावेळेस मी ब्लॉग बनवेल त्यावेळेस मी बॅकग्राऊंड म्युझिक लावणार नाही, कारण मी पण यूट्यूबला नवीन होते त्यामुळं काही एवढं काही माहीत नव्हतं. मी बॅकग्राऊंड म्युझिक लावायचे, मग त्यामुळं माझा आवाजही गेला, ब्लॉगचाही गेला, म्हणजे जो व्हॉइस आवाज जे आपण बोलून टाकला होता का तो आवाज गेला त्यामध्ये. आता बघू, आता इथनं पुढे तर म्युझिक नाही लावणार मी, मग इथनं पुढे आवाज जाईल की नाही, कॉपीराईट येईल की नाही. जर कॉपीराईट आलं तर परत त्याची कोणती सेटिंग असेल तर ती बघायला लागेल आणि ते कॉपीराईट विषयी थोडंसं माहिती घ्यावं लागेल, कारण एवढी माहिती तर मला बी नाहीये. आणि हा, माझे एका दिवसामध्ये 1000 सबस्क्राईब वाढले. Thank you so much माझी यूट्यूब फॅमिली, कारण माझे एका दिवसामध्ये 1000 म्हणजे 1K subscribe वाढलेले आहेत आणि ते एवढं खुशी झालेली मला. आता मी त्याचं सेलिब्रेशन पण करेन, कारण एक म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ अपडेट करत होते, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मला असं वाटतं की माझे बहुतेक शॉर्ट व्हिडिओमध्ये सबस्क्राईब वाढलेले आहेत. आणि माझे बघा 2 दिवसाखाली म्हणजे परवा दिवशी नाही त्याच्या आधी एक दिवसांनी माझे 790 सबस्क्राईब होते दुपारी 5 वाजता. तर आजपर्यंत माझे 2Kच्या समोर सबस्क्राईब गेलेले आहेत आणि ते सबस्क्राईब फक्त मी शॉर्ट व्हिडिओ अपडेट करत होते ना त्यामुळे तेवढे सबस्क्राईब झालेले आहेत. तुम्हाला पण सबस्क्राईब वाढवायचे असतील तर नक्की शॉर्ट व्हिडिओ आता अपडेट करत राहा, त्याच्याने सबस्क्राईब वाढतील. मग त्याच्यानंतर कारण आपलं शॉर्टचं तो वॉच टाइम भेटत नाहीये, आपण आता मग जर सबस्क्राईब वाढले तर नंतर आपण प्रयत्न काय करायचं की आपले व्ह्यूज कसे वाढतील.
आपले व्ह्यूज वाढले तर नंतर प्रयत्न करायचा की वॉच टाइम कसं कव्हर होईल. आणि मग हे तीन झाल्यानंतर आपण वॉच टाइम, व्ह्यूज आणि सबस्क्राईब. सबस्क्राईब झालेले आहेत. आता मी एकच टार्गेट करते की व्ह्यूज कसे वाढवायचे आणि त्यानंतर बघेल की मी वॉच टाइम कसा वाढवायचा. आणि हे तीन झाल्यानंतर पूर्ण माझं मॉनिटायझेशन होईनच, कारण आता सबस्क्राईब तर झालेले आहेत. आता फक्त लक्ष द्यायचं पहिले व्ह्यूजकडे. व्ह्यूजकडे देऊन त्यानंतर बघू. आता वॉच टाइम तर खूप किचकट गोष्ट आहे, ती वाढतच नाही वॉच टाइम. किती व्हिडिओ बनवा, काही करा, पण नक्कीच प्रयत्न करेल मी, कारण मी पण युट्यूबला नवीन आहे, याविषयी मला पण एवढं काही माहिती. हाय फ्रेंड, हे बघा आता आम्ही केक आणलेला आहे सेलिब्रेशन साठी. आता केक कट करून सेलिब्रेशन करताना आमची बबडी. बबडे काय? हा, केक कुठे? केक, केक दाखव. केक कुठे आपण आणलेला? इकडे बघ, आपण आणलेला केक कुठे? दाखव ना, केक कसा खाणार? इकडे सांग, इकडे बघून सांग, कसा खाणार केक? कुठे आहे केक?
हॅलो मित्रांनो, तुमच्यामुळंच आज आमच्या युट्यूबला, म्हणजे माझ्या बायकोच्या युट्यूब चॅनलला आज 2000 सबस्क्राईब झाले आणि आम्ही त्याच्यासाठी सेलिब्रेशन करतोय. है ना बाबड्या? काय करतोय आपण?
हाय कर, हाय कर.
कसं खायचं? केक कसा खाणार तू?
केक कशी खाणार?
हा केक तुमच्यासाठी पण आहे मित्रांनो. Thank you. आमच्या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब करा, अजून तुमच्या मित्रांना सांगा आणि लाईक करा. आणि आम्हाला हे पण कळत नाही की वॉच टाइम वाढवायचा कसा, ते पण आम्हाला सजेशन करा कमेंटमध्ये. तर आम्हाला कमेंट कळत नाही. बघू, आम्ही ट्राय करू. अजून तुम्हाला नवीन नवीन ठिकाणचा आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू. फक्त आम्ही थोडा टाइम घेतोय, तर आम्हाला एवढं युट्यूबचं माहित नाही, त्याच्यामुळे थोडा टाइम द्या आम्हाला, आम्ही करू. नक्की करू आम्ही.
खूप लवकर.
आणि सबस्क्राईब आम्हाला तुम्ही खरंच सबस्क्राईब आमचे वाढवले.
हे बघा, आता आम्ही 1Kचं सेलिब्रेशन करतोय. केक वगैरे आणला जाऊन. आणि खरंच thank you so much YouTube family, तुम्ही खूप लवकर आमचे सबस्क्राईब पूर्ण केले. कारण म्हणजे एक दिवसामध्येच 1K झाल्यासारखे सबस्क्राईब झालेले आहेत, त्यामुळे खूप आनंद वाटला. असंच प्रेम द्या, असंच माझ्यासोबत राहा. अजून कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. सबस्क्राईब करा आणि खरंच thank you so much.